नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो वडगावमध्ये. कराडमध्ये एक मोठं मैदान भरलं, 3 लाखाचं मोठ्या मानाचं मैदान आहे आणि त्यात आता पहिला सेमी झाला आणि टॉपच्या सगळ्या गाड्या होत्या.
बरोबर.
त्यात अशी एक गाडी आहे, सगळ्यांना नाव आहे गाडीचं माहिती, तिने असा निकाल सुट्टा घेतलाय आणि फायनल साठी पात्र झाले. आपण बघू दादांचं नाव काय आणि नंदीचं पण नाव काय. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव दिग्विजय म्हटले आणि बैलाचं नाव मोहन मदनेंचा राजा आहे, छोटा राजा.
छोटा राजा. राजा कुणाच्या नाव बोलतो?
राजा नानांच्या मुलीच्या नावा पडतो, कुमारी वैष्णवी मोहनराव मदने.
नानांच्या. काय सांगताल, आज कोणासोबत राजा पळाला?
आज मथुरा फार्मचा उर्मिलाताईंचा बैल पळाला, अर्जुन बरोबर पळाला.
उर्मिलाताईंचा अर्जुन. काय कोणी नियोजन केलं होतं?
अर्जुन बरोबर पळाला. तसं नियोजन सागर भाऊनीच केलेलं. सागर भाऊ आणि नाना दोघंच नियोजन करतात आणि अमोल भाऊ.
आज गाडी पळाली, आता कोण काय सांगताल, गाडी कशी पळाली आता?
चिखलीचे. गाडी तशी छानच पळाली. गाडी गटाला पण छान पळून आलेली. आता थोडी गाडी एक आम्हाला साईडला नव्हती सेमीला, तरी पण गाडी भरपूर बैल पळाला. साथ दिली बैलानं.
म्हणजे गाडी कडाने पळाली म्हणायचं.
गाडी कळण पळाली आणि बैलावर पण गाडी नव्हती आज, 6 नंबर तासावरची गाडी नव्हती.
कोण होतं बरं गाडीत? टॉप टॉपच्या गाड्या होत्या. काय सांगताल?
बऱ्याच गाड्या होत्या टॉपच्या. कळंबीचा शंभू पण होता, मागच्या अड्ड्याला एक नंबर गेलेला बैल होता. त्या साईडला, त्याच्या साईडलाच आपला बकासूर पण होता. लखन.
दशमिंद केसरी बकासूर.
दशमिंद केसरी बकासूर, संभाजीनगरचा आपला हे पण होता लखन.
संभाजीनगरचा लखन, हा.
आणि त्यानंतर आणखीन बऱ्याच गाड्या होत्या, तरी पण बैलांना सिद्ध करून दाखवलं.
बऱ्याच गाड्या होत्या, पण एवढ्या टॉपच्या गाड्या होत्या आणि आपलं राजाने काय काय आनंद आहे?
बैलांना सिद्ध करून दाखवलं आज. आज बैलांना सिद्ध भरपूर आनंद आहे. तसं बैलांना भरपूर वेळा सिद्ध करून दाखवले आणि आज वेळ होती आणि बऱ्याच बऱ्याच जणांना दाखवून दिला की आज बैल काय आहे आणि काय नाही.
आता मागचे 4-5 मैदान समजा थोडा बैल नव्हता.
बैलाचं थोडं प्रॉब्लेम म्हणजे पायऱ्याकडून प्रॉब्लेम होत असेल किंवा थोडंफार पायाचा आजार म्हणा किंवा आजारातून आत्ता आत्ता बरा झाला बैल, त्यामुळे जरा थोडाफार प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे.
म्हणजे आजारातून उठला आणि मालकाच्या नावासाठी पळाला आणि टॉप टॉपच्या गाड्या होत्या.
आता आजारातून उठलेला. नाही, आज मालकासाठी पळाला, आज जीवाचा रान करून पळाला आज सेमीला.
पण जीवाचं लावून. काय आनंद आहे?
भरपूर आनंद आहे आज.
पात्र झाला.
भरपूर आनंद आहे. नंबर कोणता पण येऊ दे, पण आज बैलांना करून दाखवलं, साध्य करून दाखवलं.
पहिल्यांदा करून pause करा बरं. मैदान सेमीला पात्र झाला अर्जुन आणि आपला राजा आणि डायरेक्ट मैदानाला लोटांगणच घेतलं.
राजा.
काय काय आनंद होता?
आनंद मावला ना, म्हणून मी लोटांगण घेतलं आणि देवाला अभिनंदन केलं देवाला.
काय काय सांगताल आपल्या राजाबद्दल?
बरेच दिवस एक इच्छा अधुरी होती, ती इच्छा आमच्या सर्वांच्या, माझ्या आमच्या मित्रांच्या पूर्ण झाल्या आणि वैयक्तिक आमच्या नानांच्या त्या साकार मी आज बैलाकडून झालेले आहेत सगळ्यांना.
बैला पडून झालं तर हा आनंद काही विकत घेता येणार नाही किंवा पैशाने पण घेता येणार नाही.
नाही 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 नाही.
एवढा आनंद तुम्हाला आज मैदानात झाला आणि तो सगळ्या महाराष्ट्राने बघितलं तुमचा आनंद लाईव्ह वर.
हो.
राजाने तुमचं जवळपास सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं असं आहे आणि फायनलला आपल्याला नक्कीच चांगलं कार्य करताना किंवा काम करताना दिसेल, कारण का गाडीला गॅसच असा लागला आणि टॉपचं स्पीड लागलं, बैलाला भरपूर स्पीड लागलं. चला, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.